नमस्कार सर्वांना, मी प्रियंका, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे वटपौर्णिमेची तयारीचं. तर माहिती मला आपली वटपोर्णिमा होऊन गेलेली आहे, पण त्याचा ब्लॉग मला एडिट करायचा बाकी राहिलेला. मी शूट करून ठेवलेलं, पण एडिटिंगला मला टाईम नव्हता मिळाला, त्यामुळे मी आता हा आपला ब्लॉग लेट येतो आहे. तर इकडे रात्री आम्ही हे ऑफिसवरून आलेले संध्याकाळी, मग आम्ही रात्री बाजारात गेलेलो. इकडे तुम्ही दापोलीतला बाजार पाहू शकता. रात्रीचं मला वाटतं रात्रीचे वाजलेले 8 वाजता, 8 वाजेपर्यंत थोडंफार बाजार असतंच चालू. 8 नंतरला बंद होतं. 8 म्हणजे 8:30 9 वाजता, 9 वाजता इकडे बाजार म्हणजे बंद होतो ऑलमोस्ट सर्व दुकानं वगैरे. तर इकडे आम्ही आलेलो पुलावरती हनुमान मंदिराच्या समोर. तिथे कसे सर्व गावातले जे लोक छोटे छोटे घेऊन आपले व्यवसाय तिथे घेऊन येतात. म्हणजे आता वंशाला जी जी गोष्टी लागतात, जसे गरे, आंबे, पुन्हा त्या ओट्या, त्या सगळ्या तिथे ते लोक घेऊन दुकान मांडतात पुलावरती. तर तिथे आलेले मी. तर इथे पहिले मी ते ओटीचीसाठी जे जे लागणार होतं ते घेतलेलं, धागा वगैरे. आणि मग त्यानंतरला मग आम्ही इकडे तुम्ही पाहू शकता, आम्ही भाजी वगैरे पण घेतलेली, कारण मी मुंबईवरून आल्यापासून जास्त काय घरी भाजी वगैरे आणली नव्हती. मग त्यासाठी मी पहिली सगळं ओटीचं सामान घेऊन मग भाजी आणायला गेलेली. तर भाजीचं सामान वगैरे सर्व घेतलेलं. त्यानंतरला मग रात्री आम्ही मग घरी गेलेलो. तर इकडे तुम्ही रात्रीचं व्ह्यू पाहू शकता. हे केळसकर नाका आहे. केळसकर नाक्यातून आम्ही थोडंसं फुलांची मी फुलं गजरा घ्यायला गेलेली, पण तिथे गजरे नव्हते. मग थोडीशी फुलं घेतली देवासाठी. आणि मग फुलं घेऊन नंतरला मग गजरा नाही मिळाला म्हणून एक गुलाबाचं फूल घेतलेलं केसात माळण्यासाठी, कारण ह्या टायमाला गजऱ्यांची एवढी मागणी होती, पण हारवाल्यांकडे म्हणजे फुलवाल्यांकडे गजरेच नव्हते, कारण ते कोमेजून जातं, त्यामुळे ते काही जास्त ठेवत नाही. तर इकडे मग भाजी वगैरे जी आणलेली, मी पालक आणलेली, कोथिंबीर आणलेली. जास्त पालेभाज्या मी जास्त आणत नाही पावसाळ्याच्या, कारण काय होतं त्या आणून ठेवल्या की मग त्या खराब होऊन जातात. भाजी पण मी लिमिटेडच आणते थोडे थोडं. तर इकडे मी ते साफ करायला बसलेली TV बघत, एकटीच आपली साफ करत होती. जेवण वगैरे आमचं झालेलं. तर इकडे भाजी वगैरे साफ करून झाली होती. त्यानंतरला मी बसलेली माळी आपल्या जे मणी असतात त्यांची पाच पाच असे गोफ विणायला बसलेली माळीचे मण्यांचे, काळ्या मण्यांचे. तर इकडे मी रात्रीचं होतं, थोडं बारीक होते एकदम, त्यांचे धागा पण बारीक होता आणि त्याचे जे मण्यांचे होल होते ते पण खूप छोटे छोटे होते, तर त्यामुळे थोडं टाईम लागत होता. तर मी इकडे पटापट पटापट असे 5चा एक आणि बाकीचे 5 5चे असे 5 असे विणून घेतलेले.
तर इकडे विणून वगैरे झालेलं, मग थोडंसं टाईम होतं, तर म्हटलं कोण दिसला घरी, तर म्हटलं थोडंसं मेहंदी काढून घेते. तर इकडे मी मेहंदी काढायलाच बसलेली. तर तुम्हाला इथे मी दाखवते मी कशी मेहंदी काढली ते. पण माझी एका हातावरची मेहंदी झालेली, मग दुसऱ्या हातावरती मी यांना सांगितलेली काढायला. जास्त नाही, मागेच आपलं चंद्रकोर, पण तो खूप सुंदर आलेला चंद्रकोर, तुम्ही पाहिलाच असेल, तो यांनी काढलेला. कारण उजव्या हातावर मला काय काढता येणार नाही म्हणून त्यामुळे डाव्या हातावर मी आपलं काढून घेतलेलं मस्तपैकी. पण साधीच थोडीशीच काढलेली, जास्त नव्हती काढली, कारण लेट झालेलं खूप. म्हणजे तुम्हाला सांगते 10, 10:15 झालेले मला, 10:30 होत आलेले तेव्हा मी मेहंदी काढायला बसलेली. तर इकडे तन्वी पण जागीच होती, तनूचं कार्टून थोडंसं चाललेलं रात्री बघत होती. आणि इकडे तुम्ही पसारा पाहू शकता, कटिंग विटिंग सगळं पेपरचं ती करत होती. तिकडे छोटंसं मी ट्युटोरियल दाखवते मी जे मेहंदी काढलेली ती कशाप्रमाणे काढलेली. तर इकडे पाहू शकता माझी एका हातावरची पूर्ण मेहंदी काढून झालेली. त्यानंतरला मी यांना बोलवलेली. तर इकडे त्यांनी चंद्रकोर अशी काढलेली. ही आता सध्या ट्रेंडिंग आहे चंद्रकोरची मेहंदी आणि खूप मस्त वाटते हातावरती, तुम्ही फोटोमध्ये पाहिलंच असेल. तर इकडे मी नथ काढलेली, कमळ काढलेलं हातावरती, खूप साधी सिंपल अशी काढलेली. तुम्हाला व्हिडिओ आणि मेहंदी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, बाय बाय आणि असेच व्हिडिओ पाहत राहा.